महेंद्रसिंग धोनी नेहमीच आपल्या कूल अंदाजामुळे चर्चेत असतो. धोनीच्या साधेपणावर नेटकरी नेहमी फिदा होत असतात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा म्हणाल की या व्यक्तीजवळ एवढा पैसा आहे पण तो किती साधेपणात राहत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. धोनीचा एक चाहता त्याच्याकडे बाईक घेऊन आलेला दिसतोय. तो चाहता धोनीकडे बाईकवर त्याचा ऑटोग्राफ मागतो. चाहत्याची हट्ट पूर्ण करतो. बाईकवर ऑटोग्राफ देण्यास तयार होतो. धोनी हेडलाईटवर ऑटोग्राफ देतो, परंतु हेडलाईटवर धूळ होती तेव्हा धोनी स्वतःच्या अंगात घातलेली टी शर्टने धूळ पुसताना दिसत आहे. एम एस धोनीच्या जागी कोणी दुसरा व्यक्ती असता तर तो ऑटोग्राफ देऊन निघून गेला असता, परंतु धोनीचा स्वभावच वेगळा. आपल्या टी शर्टने चाहत्याची बाईक पुसली, त्यानंतर ऑटोग्राफ दिला. यानंतर धोनी स्वतः त्या बाईकवर बसला. त्याने हसत हसत बाईक सुरू केली. धोनीच्या या क्यूट अंदाजाचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. नेटकरी या व्हिडिओवर कमेंट करत आहे. या कमेंटपैकी काही कमेंट आम्ही शेअर करत आहोत. इतका लोकप्रिय क्रिकेटर असूनही त्याने सामान्य लोकांप्रमाणे आपल्या शर्टने बाईक साफ केली. माहीबाईची जमिनीशी नाळ किती घट्ट आहे, अशा कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.